छत्रपती shivaji maharaj के जय भवानी जय शिवाजी.
अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता.
मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा, मारून घोड्याला. आम्ही सर्व ओसरच्या मुली स्वच्छता घरोघरी.
तर नमस्कार मित्र, मी parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, सगळ्यात पहिले तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता याच्यावेळेला तुम्हाला समजलं असेल आपला ब्लॉग कशाबद्दल असेल. तर चला न टाइमपास करता डायरेक्ट जाऊ गावात, कारण गावात आपल्या इकडे मस्तपैकी एकदम रॅली निघते. तर एकदम थाटामाटात आपल्या इकडे शिवजयंती साजरी केली जाते. चला कशी असते आमच्या गावची शिवजयंती तुम्हाला दाखवतो. ला लास्ट परत ब्लॉग बघत राहा. चला डायरेक्ट जाऊ गावात. तर मित्र, अशा प्रकारे होली मैदानात पोहोचलो. मग तुम्ही तयारी बघू शकता. आणि या साईडला कुठेतरी किरण दादा वायले मेसेज करतो, नाही येणार कामाला. <laughs> चला दाखवतो तुम्हाला तयारी. चल रे ये, कडकमध्ये तयारी केली, सगळी पोरं हल्लोले जमा होता ना आता. आणि इकडे बारीक बारीक पोरी लेझिम घेऊन उभे आहेत. पक्का मोठा डिस्कशन चाललंय इथे काहीतरी.
डिस्कशन चालू असा का गावचा पूर्ण सहकार्य आहे.
हा
शंभर टक्के पाठिंबा, शंभर टक्के उपस्थित आहे.
तरी अजून जमतील आता थोडी थोडी. तर अशा प्रकारे हल्लो आता आमची पोरं जमायला लागलात आणि कुठेतरी काहीतरी कमी झाले असं किरण बोलतोय.
झालेच ना कमी.
जरा झेंडा आमचा रेलन ते झेंडा आणायला गेला, जरा आमचा माणूस लेट झाले, पण जास्त जर थांबता आला नाही म्हणून आम्ही पहिले रॅली काढली. आता येतो झेंडा. आणि इथं काहीतरी आता लेझिमचा कारभार आहे. हा दादा बोलला आण म्हणजे आण.
आणलंच पाहिजे, झेंड्याशिवाय मजाच नाही ना.
छत्रपती shivaji maharaj के छत्रपती संभाजी महाराज के जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय जय. बघला खरं कसं मॅनेजमेंट होता.
मस्त कडक.
तर झेंड्यावाला राहिले कुठं?
येतात मागे, काय माहित कुठे आहेत ते.
कवा रचित दादा ब्लॉगर.
बघू शकता.
छत्रपती shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती shivaji maharaj.
तलवार काढ ना.
shivaji maharaj की जय. छत्रपती shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती shivaji maharaj की जय भवानी,
जय. जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी.
छत्रपती संभाजी महाराज की
हर हर तर मित्र, अशा प्रकारे आमच्या पोरी कडक असं मनोर रचलेलं, एकच नंबर. जय, काय बोलशील या विषयावर?
अप्रतिम.
अप्रतिम ना?
शब्द नाही. हा सगळा आपल्याला माहित बी नव्हता.
माहीत पण नव्हता ना?
शॉक आपल्यासाठी.
कडक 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 भाई. पोरी एक नंबर गेले तरी अजून हळूहळू जसा जसा पुढे झाला अजून भारी भारी कार्यक्रम आहेत, म्हणून ब्लॉग लास्ट परत बघत राहा. कडकच वाजवतो भाई.
थांब एक मिनिट बंद ठेव मग.
जय. पोरी कडक असा मनोहर रचलेला एक नंबर ना. ऊन होता तरी पण भाई काही कमी नव्हती ना. या साईडला फुल नाश्त्याची सोय करायला घेतले. अल्पेश दादा.
लिंबू चंपा.
तरी पण shivaji maharaj आंच्या कार्याविषयी माहिती देण्यासाठी, त्यांच्या भाषणात त्यांचे विचार आपल्याला सांगण्यासाठी, त्यांचे विचार मांडण्यासाठी आपले शाळेतील मुलं भाषण सादर करत आहेत. सर्वात प्रथम इयत्ता चौथी रुचिका सोमनाथ वायले. जोरदार टाळ्या. रुचिका आपल्याला संस्कृतमध्ये शिवरायांविषयी माहिती सांगणार आहे. सगळ्यांनी संस्कृत भाषा ऐकायची आहे. बघा, भाषा ऐकली की ती आपल्याला बोलता येते, म्हणून हा प्रयत्न.
नमस्कार, माझे नाव रुचिका सोमनाथ वायले. मी आता इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा वसाड. मी आज तुम्हाला शिवराय छत्रपती शिव shivaji maharaj आंबद्दल दोन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. तसे जन्म सोळाशे तीस तमे ख्रिस्ताब्दे फेब्रुवारी मासे षष्ठ तारिकायां शिवनेरी नामके दुर्गे अभवत्. तस्य पितुः नाम शिवा शहाजी भोसले, मातुश्च नाम जिजाबाई आसीत्. तसे तस्य पिता सावंत आसीत्. माता जिजाबाई. तस्य गुरोः नाम दादाजी कोंडदेव आसीत्. धार्मिक बुद्धिमती महिला आसीत्. शिवाजी महा महोदयस्य माता एव तस्य प्रथमा शिक्षिका आसीत्. शिवाजी शिवाजी महापुरुष यशः शरीरेण जीवन्ति. शिव शिवाजी महापुरुष यशः शरीरेण जीवन्ति.
स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे भोसले हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. त्यांनी शून्यातून केलेले स्वराज्य निर्मिती ही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.
नमस्कार, माझे नाव मानवी हरिभाऊ फुलोरे. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानींची व माता जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्याची, मुहूर्तमेढ लढवली स्वराज्याची. स्वराज्य स्थापन केले, न्याय दिला जनतेला. स्वराज्य स्थापन केले, न्याय दिला जनतेला. मान दिला या बहिणींना, मान दिला या बहिणींना. असे होते राजे आमचे, असे होते राजे आमचे. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. लाखात एक नव्हे तर जगात एक होता. आई जिजाऊंचे पुत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री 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 शिवछत्रपती shivaji maharaj यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अधिराज्य ज्यांचे मनामनात, अधिराज्य ज्यांचे मनामनात, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मी रिया किरण वायले. मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी हा दिवस भारतीय इतिहासातील महान लोककल्याणकारी व अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभलेले राजे श्री शिवछत्रपती shivaji maharaj यांचा जन्मदिवस. छत्रपती shivaji maharaj यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई हे होते. मित्रांनो, आज अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो स्टेटसला ठेवले असतीलच. मी असे म्हणणार नाही की तुम्ही ते ठेवू नका, पण जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो कायमचे ठेवायचे असेल तर ते आपल्या हृदयात ठेवा, तर ते आपल्या हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या दररोज कानावर पडतात आणि मन सुन्न होते. मल्लम्मा देसाई या महिलेला धाकटी बहीण मानून तिला सावित्री किताब बहाल करणाऱ्या कल्याणच्या सुभेदारांच्या सौंदर्यसंपन्न तरुण सुनेला मातेसमान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज आजच्या तरुणाईला आहे. गड आला, गड जिंकला यापेक्षा तानाजी मालुसरे सारखा शूरवीर गमावल्याचे अति दुःख होणाऱ्या महाराजांच्या भावभावनांची आजच्या समाजाला गरज आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांवर अनेक संकटे आली, पण ते कधी खचले नाही. मात्र आजचा तरुण थोड्याशा अपयशाने खचून जातो, निराश होतो. त्यांनी खचून न जाता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दैदिप्यमान असे यश प्राप्त केले पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा बनण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
छत्रपती shivaji maharaj के जय भवानी.
त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाऊ असे होते. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. धन्यवाद. जय भवानी, जय
छत्रपती shivaji maharaj यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. छत्रपती shivaji maharaj हे छत्रपती shivaji maharaj हे रयतेचे लाडके राजा होते. त्यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांची माता जिजाबाई जिजाबाईकडून त्यांना चांग उत्तम संस्कार लाभले आणि पिता शहाजी राजे त्यांच्याकडून त्यांना सौंदर्याचा वारसा लाभला. छत्रपती shivaji maharaj हे शूरवीर व शूरवीर व पराक्रमी होते.
निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा.
मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा.
लेक होता जिजा मातेचा हो, उद्धार केला माया भवानीचा.
उद्धार केला माय भवानीचा, उद्धार केला माय भवानीचा.
बाजी म्हणून साऱ्या रयतेचा, विडा उचलला त्याने मानाचा.
विडा उचलला त्याने मनाचा, विडा उचलला त्याने मनाचा.
रणमैदानी झुंज देऊ राजा झाला हिंदुत्वाचा. रणमैदानी झुंज देऊ राजा झाला हिंदुत्वाचा.
मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा.
शिव जीवाची लावून प्राण, एक एक मावळा गेला कडून.
एक एक मावळा गेला कडून, एक एक मावळा गेला कडून.
टाकली मोगलशाही अडवून, ठेवला इतिहास हृदय राहून.
ठेवला इतिहास हृदय राहून, ठेवला इतिहास हृदय राहून.
राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शिवशंभूचा. राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शिवशंभूचा.
मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा.
शिवप्रतापाचा तो ज्ञान, शक्तीपेक्षा युक्तिमान.
शक्तीपेक्षा युक्ती महान, शक्तीपेक्षा युक्ती महान.
औरंगजेबाला दाखवलं ज्ञान, सुटका आग्र्याहून अशी करून.
सुटका आग्र्याहून अशी करून, सुटका आग्र्याहून अशी करून.
कामया खोलीत बसला, कालविल पायबळ त्याचा. कामया खोलीत बसला, कालविल पायबळ त्याचा.
मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. मारून घोड्याला टाच निघाला शुभा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शुभा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शुभा माझा राजा. शुभा माझा राजा. शुभा माझा राजा.
आणि फुल पोह्यांची सोय केलेली आहे. आपले सँडी दादा सध्या सर्वांना प्लेट भरून द्यायच्या मागे लागले आणि शेव असताना तिकडे शेव पोचली नाही. करण दादा
जीवाची शेव झाली इकडे.
काय झाले? जीवाची शेव झाले.
एक प्लेट दे दादा.
ती बारीक बारीक पोरं आमची बारीवाला. अरे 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 हा
आवाज लावरा गोंगाटान.
नाही ना, येईल तुझा आवाज येईल. तर ठीक आहे मित्रा, कडक असा एकदम डान्स बी झालेला आणि कार्यक्रम एकच नंबर.
तुषारला पाठव ना.
कंची कंची व्हिडिओ पाठवू? ठीक आहे ठीक आहे, शंभर टक्के. हा I D Parth Wayle, Parth Wayle blog, शंभर टक्के. गावात थोडी तरी इज्जत भेटायला लागली आता. आणि आमच्या गावातली सगळी डेंजर डेंजर माणसं बसले इथं. काय रे होता कुठे तू? हा तुला कसं विसरून जमल? यो बघ सँडीचा वाचच बघ कसा बिलागले. किती प्लेट घाले आणि काय रे या काय आपला ब्लॉग कधी येईल? उद्या लगेच. I D सांग, I D. हा बाईला जाऊन सबस्क्राईब करून टाका डायरेक्ट आयडीला. खा मला आरामशीर खा, काही काही नाही. अरे रुद्रा यार, तुझ्या तर लक्षच गेलं ना यार. खाला का नाही काही? तुम्ही नाही खाला असं होणार नाही. अजून एक प्लेट मागू का? नको ना? काय सांगत होता?
युट्यूब युट्यूब मार्फत आपला अख्खा कार्यक्रम रेकॉर्ड करतात म्हणून यांचा सत्कार आणि प्रत्येक आपल्या शिवकार्यामध्ये हातभार असतो डगरी शेठचा. तर डगरी शेठला पण सपोर्ट करा सगळ्या.
तरी तरी आता गावाने इज्जत भेटायला लागले, पहिला गुलाब भेटले.
करण
कारण व्यस्त झालेलं आहे, कारण व्यस्त आहे ते अं, आपल्या कार्यामध्ये.
हा कार करण दादा व्यस्त आहेत सध्या. करण दादाचा पण सत्कार करायचा आहे. का करायचा त्याला सांगतो तुम्हाला. आपल्या सगळ्या कार्यक्रमावर त्यांची उपस्थिती असते. असं अक्षय दादा म्हात्रे यांचं सुद्धा आता इथं स्वागत करण्यात येत आहे. आणि कुठेतरी आपल्या दादानी जास्तीत मेहनत केली म्हणून त्याचा कपडा थोडासा काला झाले, पण ठीक आहे, चांगल्या कामासाठी झाले, काही हरकत नाही.
छत्रपती shivaji maharaj के जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव.
तर मित्र अशा प्रकारे आजचा कार्यक्रम आपला एकच नंबर झालेला ना.
जरा थांबा इथं रवी सरांच्या बरोबर मी चाललो.
का?
दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपला यावर्षी कार्यक्रम एक अप्रतिम झालेला आहे आणि जमलेले आपले तरुण बंधू पण आपले सोबत आलेले आहे आणि खूप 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 अप्रतिम कार्यक्रम झाला.
ओके, हा तू बोल, तू आज हा <laughs> कसा एकदम मनापासून बरं वाटतं ना तुला?
मस्त मस्त कडक आणि.
तर ठीक आहे. ओ राहुल पाटील,
एक नंबर झाला कार्यक्रम, मस्त.
राहुल पाटील आमच्या गावांचा तो. पण ठीक आहे, आजचा कार्यक्रम एकच नंबर झालेला आहे. आपल्या सगळ्या पोरांची उपस्थिती होती आणि कुठेतरी माझा कॅमेरा सरळ करताना तुषार दादा धन्यवाद. शाबास. कार्यक्रमाची कामं करायची, झाल्याच्या नंतर पण करायची. शाबास शांडी, शाबास. <laughs> सगळ्या पोरी आता कामाला पण बिलागल्या. तेवढा खतरनाक मेकअप केला, तेवढा खतरनाक डान्स केला, त्याच्यानंतर तसंच खतरनाक असा काम पण चाललंय साफसफाईचा. वायर तुला अक्षय दादा त्या साईडला आणि इकडे आपले करण दादा. शाबास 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 बोरियो, शाबास. तर मित्र अशा प्रकारे कार्यक्रम संपता संपता आपण स्वच्छता आमच्या इकडे सगळ्यात पहिले असतं म्हणून पहिले सगळ्या पोरी मारायला घेतले, झाडू बिरू बाटल्या बिटल्या उचलल्या.
गावकऱ्यांचं व्यवस्थित सहकार्य.
गावकऱ्यांचा सहकार्य जाम होता. जायचे बाहेर बघला का कशा पोरी आहेत आमच्या आजच. तर मित्र आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू. जर व्हिडिओ आवडले असेल तर अरे अरे चला डायरेक्ट पुढच्या व्हिडिओ भेटू.